नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Shiv Sena Shinde गटाने जत नगर परिषद निवडणुकीत एक ओबीसी चेहऱ्याकडे नेतृत्व दिले असून शहरातील नागरिकांनी सलीमभाई गवंडी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष माननीय संजय विभूते यांनी केलं आहे.
या ठिकाणी जत शहरामध्ये आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून वेगवेगळं काम केलं. एक ओबीसी चेहरा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही शिवसेनेने केलेलं आहे. सातत्यानं शिवसेनेने डिवचलं जातं, हिंदुत्ववादी पक्ष, हिंदुत्ववादी पक्ष. होय, शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष आहे. याचा अर्थ कुठल्याही जाती धर्माचा तिरस्कार करणं हे शिवसेनेचं कधीही त्या ठिकाणी भूमिका नव्हती. आणि मला खात्री आहे की या जत शहरातील सर्व सुज्ञ मतदार बंधू ज्या पद्धतीने जी भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय, या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची भूमिका, या जत शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक उत्कृष्ट आणि सुंदर शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे हे सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय सलीमजी गवंडी आहेत, त्या सगळेजण प्रयत्न करतील. मला खात्री आहे की या जत शहरातला मतदार शिवसेनेचं धनुष्यबाणाचं चिन्ह, जसं आमच्या ताईंनी सांगितलं, एकदा धनुष्यातून बाण सुटला की तो परत नाही. एकदा एकनाथ शिंदेनी दिलेला शब्द तो परत घेणार नाही. आणि एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता म्हणून मी या जत शहराला शब्द देतो की तुम्ही आमच्या उमेदवाराला निवडून द्या. या जत शहराचा 5 वर्षामध्ये कायापालट केल्याशिवाय पुढच्या निवडणुकीला आम्ही मतं मागायला तुमच्याकडे येणार नाही.